आता झाला आता झाला आता थांबव आता परत सिनियर वाल्यांना.
अरे गण्या, अरे खडे आसूस? अरे पिक्चर बघायला जाऊचा ना, तिकीटा बघितलंस ना? हा चल, येतोय KTM घेऊन.
1000 रुपये हात देऊन दे.
हळू हळू.
हॅलो डार्लिंग, भैया काय जेवत नको देऊ एक तुझा नको जास्त लगेच मेकअप कर, पिक्चरला जाऊचा, येते KTM घेऊन.
कसे सर बाहेर आवाज जाता तुमका कसं रॉबिंग नाही मारताला.
जाता बाहेर, बाहेर जाता.
बाहेर येऊन बघा, बाहेर या.
हो, आतमध्ये हमिंग बसताला.
या जर आता तुमका मी सांगू लागले उपयोग काय? हो, शांत उभी राहणार आहात, शांत उभी राहणार आहात.
ए हे बघ कसले फोटो इथं, इंस्टावर पोस्ट कर दादा. हा कर कर, जाऊया पोलीस येते नाही तर. अरे मेले इले वाचूचा सोडून फोटो काढत राहले. आता माका ॲम्ब्युलन्सला फोन लावतो लागतो. 108. हॅलो ॲम्ब्युलन्स, गण्या बोलतोय, शाळेच्या उतरे ऍक्सिडेंट झाला, लवकर येवा. हा येवा येवा.
उभी राहिलो.
अरे कामाच्या वेळी फोन कोणतो येता? हॅलो, अरे तो शंभू तो. हॅलो, आम्ही कामात आहे, नंतर फोन कर. ठेव आता.
बाहेर या नाही बाहेर या,
आया आया.
बाहेर या. तुमचा एक तास अहो बाहेर आवाज ऐका, भुतूर हमिंग नाटक बसता आज तुमचा कसं ऐकायला ऐका.
सकाळ सकाळी बातम्या बघल्याशिवाय माका काय प्रेशर येत नाही बघा.
काय नाटक. मोबाईल तिकीट काय मोबाईल
नमस्कार, पी 24 तास एक पाऊल मागे चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजच्या शिळ्या बातम्या. काल संध्याकाळी परीटवाडी ते राशीन बस क्रमांक MH 16 420 ही बस केळ्याच्या सालीवरून घसरल्याने 4 पलट्या झाल्या. बस घसरत घसरत विहिरीत पडली, परंतु एका काडी पैलवानाने आपल्या चड्डीची नाडी काढून एसटीला बांधून एसटी वर काढली. एका भीषण अपघातामध्ये मुंगी आणि हत्ती यांची धडक होऊन हत्ती गंभीर जखमी झाला. हत्तीची सोंड फेविकॉलने चिटकवण्याचे डॉक्टरांचे प्रयत्न असफल.
व्हिडिओ करूचे त्याचा स्टँड लावला बघा.
परीटवाडी गावचे सखा पाटील यांचे सुपुत्र सनी सखा पाटील व तुकडोजी धोंडोजी फत्रे यांचा भीषण अपघात.
माझ्या 1000 पैसे आता उद्या माका आता माझ्या मालकाने पैसे दिले, घरात गेलो होता 20,000 500 माझे,
या बरोबर आजचे बातमीपत्र संपले.
आता बातमी येते थोड्या वेळानं.
नमस्कार.
बातमी येते.
ते 1000 रुपये त्यांचे आहेत, माझे 500 माका दिले.
मागे आमची टाकले LED स्क्रीनवर.
मी सकाळीच पोर चल बाबूराव लवकर चल, नाही तर मधीच
मामाला ही घ्या ना,
आम्ही मारतो, आम्ही मारतो.
व्हायचा खेळ.
ह्याने सांगितलं नाही मेलं माका.
2-3 दिवस झाले छबीराव काही दिसतो नाही.
होय बघा,
हई आहे ना प्लॉट.
ते काम गेल्या फोनच लावतो. छबुराव.
अजून नाटक किती
एकच आम्ही एकच बसवतो.
हॅलो हॅलो, कोण बोलता?
बाबा तर काल रात संध्याकाळी बसवलेला.
मी बाबूराव बोलतोय.
मी छबुराव बोलतोय, मी छबुराव बोलतोय, मी छबुराव बोलतोय.
मी बाबूराव बोलतोय. मी बाबूराव बोलतोय. अरे मेला का जाऊन दे.
बोल.
अरे काय चाललंय माहित हा?
काय
2-3 दिवस काय दिसलाच नाही तो.
तुला माहिती आहे मी फ्री फायर घेऊन सुरुवात
माईक चालू
काय सांगतो?
केलं मग बंड्याला तोड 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 तोड
तोंडाकडे घेऊन सांगा.
सगळा चालू आहे,
मारतोय.
हा,
मग
आणि माईक सोडून पुढे.
येऊन दे तू.
अरे ता जाऊन दे तुला फ्री फायरचा.
तुम्ही बावल्यांच्या घरात करून नाही तर
काय झाला माहित आहे तुका?
काय झाला?
अरे पाटलाच्या पोराचा ऍक्सिडेंट झाला.
ते बावल्यांची घर
हे रे लय वाईट झाला.
आणलाच ना
मग नाही बाबा, सकाळी जाऊया,
गेला होता काय तू?
मागच्याच मागला ना.
माझ्या पाठी जोड काय होती त्याची.
नाही गेलो यांका
जाऊया जाऊया जाऊया.
हा बरं, तू
मी खडकाच्या मागे, तू
मी वाड्यात बसतोय.
चल आता धूल लवकर जाऊया.
त्याका असं प्लॅटफॉर्म तयार करू होय.
एवढं अडीच पुढे टाकू
घेतला ग्राम पंचायतीत आपलीच सीट बसा कोई. सका पाटील नाव असा माझा. पैसो पाण्यासारखं होता गेलो तरी चालात. सका पाटील असा मोठो, खर्चाक नाही तोटो.
हेडशॉट.
यंदा सीट जेड आपलीच बसू कोई. जेडपीचं तिकीट माकाच मिळू गोया.
बुया मारलंय. वा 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 वा.
So beautiful.
Mic बंद तो समोर चालूच नाही.
अरे देवा, माझी कालची मालिका अर्धवटच रावली. मला युट्यूब तरी असा. माझा माझा तुझा झालं. हिरो दुसऱ्या बायकोचा दुसरा नवरा करत जा.
मोठा वाटतं
पुढे काय होता माकाच नाही.
त्या साईड रोज ना.
खिडकी मारून बघू सांगा जरा. बंद बंद का कॉलेज जाऊ ना माझं.
रामराव पाटील
कॉलेज सांगा माझं कॉलेज.
हेडशॉट.
असा वेळ चांगला आहे, मोबाईलचं स्टँड आणून देवा तरी ना. कंटाळा येईल या राजकारणाचो.
मागच्या वेळी बसवलेला, यावेळी तिकीट माकाच मिळू गोया.
पाटील राम राम, कसं काय? अरे हा चालला का यांच्या घरात हा?
काय माहित.
कॉलेज जा, कॉलेज.
हेडशॉट हेडशॉट करता.
या रे या रे.
बघला.
त्याचा सोडाचो, त्यांची पोरगी तर वाव ब्युटिफुल करता.
बघला जागेवर सांगवला.
मग प्रॅक्टिकल.
ती बायको म्हटला ती माझी मालिका बघूची आता, माझी मालिका बघूची आता. ती भाकरी केली पडली.
हा सोडाचो, हे पाटील माझा तिकीट चुकाक नको, यंदाचा तिकीट माकाच हवं ह्याच करतात. हे चालला का यांच्या घरात हा?
हो, यांच्याच घरात नाही, सगळ्यांच्या घरात ह्याच चालला.
तू आता थांब, आता काय आयडिया लावतोय ती बघत राहू.
हा, लाव लाव.
अरे मी बुया मारणार होते रे, काय केला?
ओ थांबा थांबा, ते आहे माझा मोबाईल काढून घेतलाय.
अरे माझी तिकीट आहे. काय करतास या मोबाईल कसे काढून घेतलास?
काय करतास म्हणजे तासभर झालो येऊन, तुमचं आमच्याकडे लक्ष नाही.
किती वेळ झाला माहिती आम्ही येऊ, तुमचं कोणाचं लक्ष नाही.
थांबव जरा.
तुम्ही नुसते ते फोनवर, ही बाबा फोन बाबा, ही दोन पोरा फोनवर, तुम्ही पण काय तुमच्या फोनवर नुसते.
म्हणजे काय आम्ही मोबाईल वापरायचे ना? मोबाईल वापरायचे म्हणजे काहीतरी लिमिट हा. तू किती वर वापरशील?
आमचं चुकलं तरी काय?
चुकला काय? या पोरग्याचा ह्या कसा कुठला माहिती?
काय बुवा, काय माहिती कधी रे?
त्या दिवशी गाडी चालवतो गाडी, एक हात मोबाईल आणि एक हात गाडी, त्या उतारात पडलो आई त्या उतारात.
हे काय काय रे आता ते खरा काय? आजपासून तुमचं दोघांचा मोबाईल बंद.
आणि पाटलीन बाई, तुमचा सुद्धा मोबाईल बंद. किती दिवस झाले करापलेली भाकरी खातोय.
आणि तुम्ही काय करता?
माझ्या तिकीट काय बोलत राहता? बापाशी उलट बोलतोय.
दोघांका कशाक मारतात? तुम्ही काय करता? नुसते फोनवर असतात हम्म करत.
मालकीनबाई, तुमचा बरोबर असा. आजपासून मोबाईल संपात म्हणजे संपा. पाटलाने ह्या चांगला म्हणलं म्हणून तुमका तुमचे फोन देऊन टाकतो. पाटीलबाई, सगळ्यांसाठी जरा चाय ठेवा.
हॅलो दादा.
हेडशॉट.
एकदाची मालिका बघून झाली.
अरे माझी तिकीट ना काय झालं रे? तुला मारलाय.
एकदाची मालिका बघून झाली.
यंदाचा तिकीट माकाच वया.
गाढवा पुढं वाजली गीता.
कालचा गोंधळ बरा होता.
गाढवा पुढं वाजली गीता.
कालचा गोंधळ बरा होता.
चल बाबा, आम्ही हॉटेलात जाऊन चाय पिऊ. काय करतोय ना.